माझ्या जन्मदिवशी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सार्वजनिक वाचनालय विठ्ठलवाडी वणी येथे वाचनालयाकडून माझा छान सुंदर वाढदिवस साजरा करण्यात आला. अतिशय सुंदर वाढदिवस. या 28 वर्षाच्या माझ्या जन्मदिवसापासून हा अतिशय सुंदर वाढदिवस साजरा केला.
ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Aniket, happy birthday to you. फूलों ने चमन से तुमको ये सलाम भेजा, तारों ने गगन से तुमको ये पयाम भेजा. दुआ है ये खुदा करे ए शौक तुझको चांद की उम्र लग जाए, आए तो कयामत आए, तुम जियो हजारों साल, ये हमारी आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Aniket, happy birthday to you. Bar बार दिल ये आए, बार बार दिल हजारों साल, ये हमारी आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Aniket, happy birthday to you. तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
मला अभिमान आहे की आज धर्मवीर संभाजी महाराज यांचा बलिदान दिवस आहे. आज अपराजित योद्धा हा छत्रपती संभाजी महाराज यांना म्हटले जाते. त्यांच्याच बलिदान दिवशी आज माझा जन्म झाला, हे माझ्यासाठी फार गौरवाची गोष्ट आहे. संत रविदास महाराजांनी म्हटलेली एक ओळ सांगून जातो. आज या जातीपातीच्या वातावरणात आपला देश होरपळला जातो. संत रविदास महाराज म्हणायचे, "जात पात के फेर में उलझ गए सारे लोग, मनुष्यत्व को खात है ये जात का रोग." हे संत रविदास महाराज आपल्याला सांगून गेले आणि त्याच आपण विचारांवर आपण चालले पाहिजे. मी आज इथे संकल्पना करतो.
त्यांच्या या स्मृती दिवसाच्या दिनाच्या निमित्तानं ज्यांचा जन्म झाला त्याच दिवशी ज्यांनी आपल्या वाचनालयासाठी रविदास महाराजांचं आणि जगनाडे महाराजांचं प्रतिमा अगदी म्हणजे आनंदानं या वाचनालयाला सप्रेम भेट दिल्या आणि या वाचनालयाची जशी भरभराट व्हावी तशीच त्यांची सुद्धा 28 वर्षानंतर त्यांच्या पूर्ण जीवनापर्यंत एका नव्या दिशेनं त्यांनी वाटचाल करावी आणि एक नवी दिशा आपणाला सुद्धा द्यावी, अशा प्रकारच्या शुभेच्छा मी अनिकेतला देतो आहे. एक विदर्भाचं राज्य निर्माण व्हावं म्हणून ते झटतात आहेत, मला माहिती आहे, त्यासाठी सुद्धा त्यांनी झटावं अशा प्रकारच्या इच्छा सुद्धा मी या ठिकाणी त्यांच्याकडून व्यक्त करतो आणि वाचनालयाच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो.